नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय भूगोल, ठीक आहे, भारताचा भूगोल, इंडियन geography याबद्दलची माहिती घेणार आहोत. यामधला जर महत्त्वाचा भाग पाहिला तर आपल्याला भारताचा जो प्राकृतिक विभाग आहेत, भारताचा जो प्राकृतिक भाग आहे म्हणजे बघा ना, जसे राज्य जे आहेत, राज्य म्हणजे काय, राज्य असो किंवा मग त्यामध्ये असणारे जिल्हे असो, ह्याची निर्मिती आपण मानवानं केलेली, किंवा देशाची एखादी बॉर्डर आहे, देशाची जी सीमा आहे, ह्याची निर्मिती जी केली आहे ती मानवानं केलेली आहे, बरोबर आहे. तर हे आपण मानवनिर्मित किंवा त्याला आपण राजकीय भूगोल म्हणू. तर असा काही भारताचा भाग आहे की ज्याची निर्मिती निसर्गतः झालेली आहे. निसर्गतः म्हणजे प्रकृतीनं निर्मिती केली आहे, बरोबर आहे. प्रकृती, निसर्ग यालाच आपण काय म्हणतो, प्राकृतिक भारत म्हणतो. तर आज आपण प्राकृतिक भारताबद्दलची माहिती घेणार आहोत, ठीक आहे. तर सुरू करूयात. यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला सर्वात महत्त्वाचे असे चार ते पाच भागा चार ते पाच विभाग आहेत, ते आपल्याला यामध्ये पाहायचे आहेत. त्यामधला पहिला आहे बघा, उत्तर भारताचं विशाल मैदान, सॉरी उत्तर भारताचा पर्वतीय क्षेत्र. उत्तर भारताचं पर्वतीय क्षेत्र हा जर भाग बघितला आपण तर यामध्ये या भागाला आपण उत्तर भारतामध्ये असणारं पर्वतीय क्षेत्र म्हणून आपण याला ओळखतो, ठीक आहे. यामध्ये मुख्यतः हिमालयाचा जो विस्तार आहे तो भाग आपल्याला उत्तर भारताच्या विशाल पर्वतीय क्षेत्रामध्ये पाहायला मिळतो. उत्तर भारताचे पर्वतीय क्षेत्र. त्यानंतर याच उत्तर भारताचा जो पर्वतीय क्षेत्राचा पायथ्याचा भाग आहे, ठीक आहे, किंवा ह्याचा दक्षिणेकडचा जो भाग आहे, या भागाला आपण उत्तर भारताचे मैदानी क्षेत्र किंवा मैदानी प्रदेश म्हणून आपण याला ओळखतो, ठीक आहे. हा बघा, जिथं हिमालयामधली ही सर्वात शेवटी जी आहे शिवालिक पर्वतरांग येईल, ते आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर इथपासून जर पाहिलं तर ह्या भागामध्ये आपल्याला पंजाबपासून, हरियाणापासून, उत्तर प्रदेश, बिहार, ठीक आहे, तसंच समोर आसामपर्यंत हा जो भाग पाहायला मिळतो आणि आसाम, त्याच्यानंतर जर आपण भारतामध्ये विचार केला, ठीक आहे, आणि इथं जर पाहिलं आपण तर मध्य प्रदेशचा उत्तरेकडचा भाग, ठीक आहे, मध्य प्रदेश ह्या भागामध्ये जर मध्य प्रदेश असेल याचा उत्तरेकडचा भाग इथपर्यंत, इथून विंध्य पर्वत जाते, ठीक आहे, तर विंध्य पर्वताच्या वरचा भाग किंवा विंध्य पर्वताच्या उत्तरेकडचा भाग इथपर्यंत. तसेच आपल्याला इथं पश्चिम बंगाल असेल, ओडिसापर्यंत हा जो भाग दिसतो याला आपण काय म्हणतो, उत्तर भारताचे विशाल मैदान, उत्तर भारताचे मैदान, ठीक आहे, किंवा उत्तर भारताचे मैदानी क्षेत्र.
किंवा प्रदेश पण म्हणू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे बघा, तिसरा भाग म्हणजे पठार. पठार म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे की जर एखादा डोंगर आहे त्याच्यावरचा जो सखल भाग असेल त्याला आपण काय म्हणतो, पठार म्हणतो. ठीक आहे. हा जो सखल भाग आहे याला आपण काय म्हणतो, पठार म्हणतो. तसंच आपल्याला भारताच्या जो दक्षिणेकडचा भाग आहे, भारताच्या दक्षिणेकडचा भाग आहे, या भागामध्ये आपल्याला मध्य प्रदेशमध्ये जर इथं पाहिलं तर आपल्याला वरती आहे विंध्य पर्वत, त्याच्याखाली आपल्याला इथं सातपुडा पर्वत पाहायला मिळतंय. तर ह्या भागापासून जर आपण पाहिलं, ठीक आहे, इथपासून जर आपण खाली आपण तामिळनाडूपर्यंत, ठीक आहे, इथं सह्याद्रीच्या पूर्वेकडून सह्याद्रीच्या पूर्वेकडून जर आपण पाहिलं तर दक्षिणेपर्यंत तामिळनाडू, केरळ यांचा जो भाग आहे इथपर्यंतचा हा जो पूर्ण प्रदेश दिसतो याला आपण दख्खनचे पठार म्हणतो, याला आपण दख्खनचे पठार म्हणतो. ठीक आहे. तसंच हा आहे मैदानी प्रदेश, उत्तरेकडील मैदानी प्रदेश. ठीक आहे. आणि हा जो आहे उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा या भागामध्ये आपल्याला सह्याद्री पर्वत पाहायला मिळतो. ठीक आहे, सह्याद्री पर्वत इथून जर पाहिला तर आपल्याला खाली कर्नाटक, केरळपर्यंत पण आपल्याला सह्याद्री पर्वताचा विस्तार पाहायला मिळतो. तसंच आपल्याला ह्या भागामध्ये पूर्वी घाटसुद्धा पाहायला मिळतो. तर हा पूर्वी घाट आणि पश्चिम घाट ह्या दोन घाटांना सोडून, पूर्व घाट आणि पश्चिम घाट ह्या दोन घाटांना सोडून जो किनाऱ्यालगतचा प्रदेश आहे म्हणजे हा वाला प्रदेश, ठीक आहे, किनाऱ्याच्या लगतचा जो प्रदेश आहे हा प्रदेश, या प्रदेशाला आपण काय म्हणतो, किनारी मैदानी प्रदेश. काय म्हणतो बघा, तीन नंबरचा आहे दख्खनचे पठार. ठीक आहे, दख्खनचे किंवा ह्याला तुम्ही दक्षिणेकडचे पठारसुद्धा म्हणू शकता. दख्खनचे पठार झालं. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे बघा किनारी मैदानी प्रदेश, किनारी मैदानी प्रदेश. ठीक आहे, किंवा तुम्ही याला क्षेत्र पण म्हणू शकता. त्याच्यानंतरचा आहे, ह्या सगळ्यांनाच आपण प्रदेश म्हणूनच लिहू, यालासुद्धा आपण प्रदेश म्हणूनच लिहूया. त्याच्यानंतर आहे पाचव्या नंबरचा जो भाग आहे बघा, हे झाला. याच्यामध्ये आपण पाहिलं उत्तरेकडचा पर्वतीय प्रदेश पाहिला, त्याच्यानंतर उत्तरेकडचा मैदानी प्रदेश, त्यानंतर जर आपण पाहिलं तर इथं आपल्याला पूर्ण हा जो भाग दिसतो याला आपण दख्खनचे पठार म्हणू. त्यानंतर किनाऱ्याच्या लगत जो असणारा प्रदेश आहे, किनाऱ्याच्या लगतचा जो आहे याला आपण किनारी मैदानी प्रदेश म्हणलो. काय म्हणलो, किनारी मैदानी प्रदेश. ठीक आहे. त्याच्यानंतर जो शेवटचा पाचवा जो भाग आहे तो आहे बघा भारतीय बेटे. ठीक आहे, भारतीय बेटे. तर ह्या भागामध्ये आपल्याला लक्षद्वीप असेल, त्या भागामध्ये अंदमान निकोबार म्हणजे पश्चिमेकडे लक्षद्वीप बेट आहे, पूर्वेकडे अंदमान निकोबार जे बेट आहे, ह्या दोन बेटांचा मिळून आपण भारतीय बेटे भारतीय बेटे हे बेटेसुद्धा निसर्गाने निर्माण केलेले आहेत, म्हणून याला आपण प्राकृतिकमध्येच आपण याला कन्सिडर करत असतो. ठीक आहे, भारतीय बेटे. तर अशा प्रकारे आपल्याला भारताचे पाच वेगळे वेगळे प्रकार पाहायला मिळतात. ठीक आहे, जे की निसर्गानं, जे की प्रकृतीनं बनवलेले आहेत, असे आपल्याला पाच प्रकार आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. तर जेव्हा आपण याचा विचार करतो तर यामध्ये जर पाहिलं तर सर्वात जास्त क्षेत्र, ह्यामध्ये जर पाहिलं तर सर्वात जास्त जे क्षेत्र आहे हे क्षेत्र आपल्याला मैदानी प्रदेशानं, हे क्षेत्र जे आहे आपल्याला मैदानी प्रदेशानं व्यापलेलं दिसते. जसं इथं पण आपल्याला मैदानी प्रदेश दिसतो, ह्या भागामध्ये पण मैदानी प्रदेश दिसतो. तर जो मैदानी प्रदेश आहे ह्या मैदानी प्रदेशानं एकूण जवळपास सत्तेचाळीस टक्के इतकं क्षेत्र व्यापलेलं आहे. जवळपास सत्तेचाळीस टक्के इतकं क्षेत्र मैदानी प्रदेशानं व्यापलेलं आहे. ठीक आहे, मैदानी प्रदेशाच्या नंतर जर दोन नंबरचं पाहिलं तर आपल्याला तेवीस टक्के तेवीस टक्के इतकं क्षेत्र जे आहे तेवीस टक्के इतकं क्षेत्र आपल्याला दख्खनच्या पठाराने व्यापलेलं दिसते. ठीक आहे, सत्तेचाळीस टक्के झालं. त्याच्यानंतर दुसरं आहे तेवीस टक्के, सॉरी याला थोडंसं करेक्शन करू, हे त्रेचाळीस टक्के आहे, हा जो भाग आहे त्रेचाळीस टक्के आहे आणि हा भाग सत्तावीस टक्के. ठीक आहे, हां, मैदानी प्रदेशाचा जो भाग आहे हा त्रेचाळीस टक्के आहे. एकूण क्षेत्रफळाचे किती त्रेचाळीस टक्के इतका भाग आपल्याला मैदानी प्रदेशाने व्यापलेला दिसतो आणि त्याच्यानंतरचा जो दख्खनचा पठार आहे याचा सत्तावीस टक्के इतका भाग आहे. ठीक आहे, सत्तावीस टक्के इतका भाग यानं व्यापलेला दिसतो. तर हे किती झाले बघा, सत्तावीस आणि तेवीस, सॉरी सत्तावीस आणि त्रेचाळीस हे झाले आपल्याला एकूण सत्तर टक्के जवळजवळ भाग पाहायला मिळतो. त्याच्यानंतर हे जे बाकीचे बघितले तर हे सगळे दहा दहा टक्के इतके क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर इथं भारतीय बेटाचा समावेश न होता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये राजस्थानचं जे वाळवंट वगैरे असेल, आता हा जो भाग आहे याच्याऐवजी आपण काय करू, जो राजस्थानचा भाग असेल, राजस्थानचा वाळवंटाचा भाग आहे, त्याच्यानंतर गुजरातचा कच्छचा भाग, जिथे की आपण व्हाईट डेझर्ट म्हणतो त्याला, जिथे मिठाचे आपल्याला मिठाचे असे मिठागार म्हणतो आपण, ठीक आहे, तर ते आपल्याला पाहायला मिळतात. तर तो जो भाग आहे ज्याला आपण वाळवंटी भाग म्हणू, काय म्हणू, वाळवंटी क्षेत्र किंवा प्रदेश. ठीक आहे, वाळवंटी प्रदेश जो आहे हा आपल्याला दहा टक्के इथपर्यंत पाहायला मिळतो. ठीक आहे, अशा प्रकारे बघा भारताचा जो मैदानी प्रदेश आहे तो त्रेचाळीस टक्के आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये जो दख्खनचा पठार आहे याचं एकूण क्षेत्रफळाच्या सत्तावीस टक्के इथपर्यंत आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये जे पर्वतीय क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये हिमालय असो, सह्याद्री असो किंवा पूर्वेकडचे जे आपल्याला जे काही पर्वतरांगा दिसतात ते असतील, ह्यांचा सगळ्यांचं क्षेत्रफळ जर पाहिलं तर एकूण दहा टक्के इथपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, दहा पॉईंट एक दोन आहे, तर तुम्ही त्याला एक ॲव्हरेज कन्सिडर दहापर्यंत केलं तरी चालतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर किनारी मैदानी प्रदेश, ठीक आहे, किनारी मैदानी प्रदेशाचा समावेश आपण मैदानी प्रदेशामध्ये करू शकतो किंवा त्याला आपण स्वतंत्र लिहिलं तरी काय हरकत नाही.
त्याच्यानंतरचा पुढचा पॉ पुढचा पॉईंट जो आहे याच्यामध्ये वाळवंटी प्रदेश जो आहे हे आपल्याला दहा टक्के एकूण क्षेत्रफळाच्या दहा टक्के इथपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, तर हे आपण प्राकृतिक जो भारताची रचना आहे, ठीक आहे, किंवा प्राकृतिक भारत जो आहे याबद्दलची आपण थोडीशी माहिती घेतली आहे. या पुढील व्हिडिओमध्ये आता आपण याची जी सविस्तर याचा जो डिटेल आहे म्हणजे उत्तर भारताचं पर्वतीय क्षेत्र, ठीक आहे, उत्तर भारताचं पर्वतीय क्षेत्र ज्यामध्ये हिमालयाचा समावेश होतो, ठीक आहे, हिमालयाचा समावेश होतो. तर हा जो हिमालय आहे या हिमालयाच्या ज्या रांगा आहेत तसेच हिमालयाचा जो विस्तार आहे याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. त्यानंतर आपण भारताचा मैदानी प्रदेश आहे तो बघू. त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये या सर्व टॉपिकची पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.